नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त खासदार व आमदार केसरी मैदान, बादलेवाडी, तालुका माढा, सोलापूर येथे मित्रांनो मैदान संपन्न होतं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहेत. तसंच मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. आणि मित्रांनो, गटाचे चिठ्ठे आता काढण्यात आले आहेत. तर मित्रांनो, या आजच्या बादलेवाडी मैदानामध्ये भव्य दिव्य मित्रांनो मैदान आहे. आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी bakasur पळणार का? तर मित्रांनो, bakasur आपला आजच्या या मैदानात दिसणार नाही, परंतु चांगले चांगले नंदी आपल्या या मैदानात दिसणार आहेत. bakasur कधी दिसणार? तर मित्रांनो, 1 तारखेच्या डायरेक्ट कदमवाडीच्या मैदानातच मित्रांनो आपला डायरेक्ट bakasur दिसेल. आणि मित्रांनो, 30 तारखेला देखील एक दुसरा एक बैल मैदान आहे, त्यासुद्धा मित्रांनो मैदानात आपला bakasur दिसणार नाही. तर कदमवाडीच्या महाराष्ट्र केसरी मैदानात आपला डायरेक्ट bakasur दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला असंच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.